नमस्कार. महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीअंतर्गत प्रत्येक ठिकाणी म्हणजे जिल्हानिहाय असतील, तालुकानिहाय असतील किंवा गाव पातळीवरती योजना दूत नेमले जाणार आहेत. चला तर या संदर्भात शैक्षणिक पात्रता आणि त्यानंतर पेमेंट वगैरे आहे या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. तर लक्षात घ्या, मुख्यमंत्री योजना दूत या कार्यक्रमांतर्गत योजना दूतास प्रत्येक दर महिन्याला 10,000 रुपये इतकं मानधन देण्यात येणार आहे. तर यामध्ये प्रवास खर्च, सर्व भत्ते समावेशित असणार आहेत. तर लक्षात घ्या, मुख्यमंत्री योजना दूत 6 महिन्यांचा करार केला जाईल आणि हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवता येणार नाही. तर ह्या दोन महत्त्वाच्या अटी देण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये पाहू शकता की ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागामध्ये 5,000 लोकसंख्येपाठीमागे एक योजनादूत या प्रमाणात एकूण 50,000 योजनादूतांची निवड करण्यात येणार आहे. त्यानंतर त्याचे निकष आहेत. वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. शैक्षणिक अर्हता किमान कोणत्याही शाखेचा पदवीधर कॅन्डिडेट असावा. संगणक ज्ञान आवश्यक उमेदवार आणि उमेदवार हा महाराष्ट्रातील आदिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवारांचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाने बँक खाते आधार संलग्न असणे गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, सादर करण्याची कागदपत्रे यामध्ये पाहू शकता की विहित नमुन्यात तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. तुम्हाला आधार कार्ड लागेल, पदवी उत्तीर्ण असल्यावरच्या पुराव्याबद्दल कागदपत्रे व प्रमाणपत्र सादर करावे लागतील, डोमासाईल सर्टिफिकेट लागेल, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील लागेल, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र ही महत्त्वाची कागदपत्रे लागणार आहेत. आणि येथे नेमणूक प्रक्रिया देखील देण्यात आलेली आहे. उमेदवारांच्या नोंदणीच्या व प्राप्त अर्जाच्या छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. ऑनलाईनरित्या संपूर्ण निवड केली जाणार आहे. त्यानंतर सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार केली जाणार आहे. त्यानंतर पात्र उमेदवारांची यादी घोषित केली जाऊन 6 महिन्यांचा करार त्यांच्यामार्फत केला जाणार आहे. तर लक्षात घ्या, अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे आणि येथे कामे देखील देण्यात आली आहेत. तर लक्षात घ्या, संपूर्ण जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी सक्षम जाऊन स्वतः जाऊन त्यांनी ठरवून दिलेले काम पार पाडणे बंधनकारक असणार आहे. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्रामपातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करणार आहे. योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यामधील अहवाल तो ऑनलाईन अपलोड करणार आहे. त्याचबरोबर योजनादूत यांना सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाहीत, तसेच गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. तसं त्यांच्याकडून हमीपत्र घेण्यात येईल आणि योजनादूतांना अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास मानधन मिळणार नाही. अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. PDF file पाहून घ्यायच्या. अद्याप ऑनलाईन अर्ज सुरू झाले नाहीत. ऑनलाईन अर्ज सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.